आगामी काळात दहीहंडी उत्सव, कावड यात्रा, पोळा, गणेशोत्सव, ईद मिलाद, गोगाजी महाराज नवमी आदी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी शहर पोलीस स्टेशनच्या सभागृहात सभेचं आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी SDPO Pradeep Patil हे होते, तर खामगाव उपविभागातील पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच शहरातील सार्वजनिक मंडळचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. यावेळी SDPO Pradeep Patil यांनी उत्सवादरम्यान कर्णकर्कश डीजे वाजवू नये, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, बॅनर लावताना कोणाच्याही भावना दुखावणार नाहीत याची दक्षता घ्यावी, मंडळांमध्ये आपापसात भांडणं होणार नाहीत याची पदाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आदी सूचना दिल्या. यावेळी बापू करंदीकर, शेखर पुरोहित, ॲडव्होकेट अमोल अंधारे, ॲडव्होकेट संजय कुमार बडगुजर, प्रीतम माळवंदे, पप्पू तोडकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सभेचे संचलन शहर पोलीस स्टेशन ठाणेदार रामकृष्ण पवार तर आभार प्रदर्शन शिवाजीनगर पोलीस स्टेशन ठाणेदार सुरेंद्र अहेरकर यांनी केलंय.
मंडळाचे प्रतिनिधी आणि पोलीस प्रशासन, तुमच्या काही अडीअडचणी असतील, सूचना असतील, आमच्या काही सूचना असतील, त्या देवाणघेवाण घेणे आणि आपला हे जे काही या काळातील 2, 4, 5, 7 सगळे जे काही सण उत्सव असतील ते कसे शांततेत आणि उत्साहात साजरे करता येतील हेच आमचंही आणि तुमचंही सर्वांचं एकच आहे. आपण त्या प्रकारे आपले सर्व सण उत्सव हे शांततेने आणि उत्साहात साजरा करू, परंतु यात आपला सण उत्सव साजरा करताना आपल्या सण उत्सवाला कुठलंही गालबोट लागता कामा नये. आज आपण पाहतो आहे की आम्हाला वरी सांगितलं की समाज जे काही सोशल मीडिया आहे, आपण काय करतो, व्हॉट्सअपवर एखादा मेसेज आला किती लवकर फॉरवर्ड करता येईल हे पाहतो, वाचत तर नाही. आणि व्हॉट्सअपचं ज्ञान म्हणजे अघोरी ज्ञान आहे. व्हॉट्सअपवर 90% ज्या गोष्टी आहेत किती खऱ्या आहेत त्या माहिती नाही, परंतु आपण काहीतरी ते फॉरवर्डच्या नादात काहीतरी फॉरवर्ड करतो आणि त्यातून समाजात ताणतणाव निर्माण होतो. बऱ्याच अशा घटना आहेत. आता मागच्या आठवड्यात पुण्याची घटना आहे. काय सोशल मीडियावर एकाने पोस्ट स्टेटस ठेवला आणि त्यातून मोठी दंगल उसळली आणि कितीतरी लोक आज केसेस दाखल झालेले आहेत आणि तुरुंगात आहेत. मग यात होते काय की जे म्हणजे 15, 17, 18, 20 वयोगटातील ज्यांना म्हणजे भविष्य त्यांचं चांगलं आहे, उमेद आहे, काहीतरी नोकरी लागू शकते, असेच मुलं यात सापडतात. आता कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी कुठेही पोलीस स्टेशनला